Ahilyanagar महानगरपालिका निवडणूक जाहीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर आपण प्रभाग क्रमांक तेराची स्थिती काय आहे ते समजून घेऊ. कोण आहेत इच्छुक? या प्रभागाची बरीच मोडतोड झाल्याने अविनाश घुले वगळता गेल्या वेळच्या माजी नगरसेवकांना दुसरा प्रभाग शोधावा लागणार आहे. घुले यांच्या खेरीज या प्रभागातून नव्याने इच्छुक असणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. त्यात जिल्हा व्यापारी आघाडीचे सरचिटणीस हर्षल बोरा, शनेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोरख पाडोळे यांची पत्नी सुजाता पडोळे, आमदार जगतापाचे निकटवर्तीय सुरेश बनसोडे हे इच्छुक असल्याचे दिसत आहे. कोणती कामे झाली? या प्रभागातील प्रमुख रस्त्यांची कामे मार्गी लागली, याशिवाय पाईपलाईनही झाली. भुयारी गटार योजना, काही ठिकाणी ड्रेनेजची कामेही या प्रभागात मार्गी लागली आहेत. कोणती कामे अनुत्तरित आहेत? मार्केट यार्ड व बसस्थानक परिसरातील कचरा हा येथील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याशिवाय कमी दाबाने पाणी येणे, प्रभागातील अनेक ठिकाणी पथदिवे नसणे या समस्याही कायम आहेत. दैनंदिन साफसफाईकडेही दुर्लक्ष होत असल्याच्या येथील तक्रारी आहेत. कशी आहे स्थिती? या प्रभागात सर्वात कमी मतदार आहेत, परंतु त्या मानाने समस्या मात्र मोठ्या आहेत. मार्केट यार्ड व दोन बसस्थानके असल्याने तेथील कचरा रोज संकलित केला जात आहे. व्यापाऱ्यांच्याही समस्या मोठ्या आहेत, परंतु या प्रभागाची मोडतोड झाल्याने अविनाश घुले वगळता इतर सर्व नवीन चेहरे येथे इच्छुक आहेत. या प्रभागावर आमदार जगतापांचा होल्ड असल्याचे सांगितले जात असले तरी त्यांच्याकडे इच्छुकांची संख्या पाहता बंडखोरीही वाढण्याची शक्यता आहे.